दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर जिल्हा परिषदेतील माध्यमिक शिक्षण विभागामध्ये असलेल्या वरिष्ठ सहाय्यकाला वीस हजार रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलं आहे. घनश्याम अंकुश मस्के असं त्या माध्यमिक शिक्षण विभागातील वरिष्ठ सहाय्यकाचं नाव आहे. दुपारी चार वाजण्याच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. यातील तक्रारदार शिक्षकाची आपल्या शाळेमार्फत वरिष्ठ वेतन श्रेणीतील फाईल शिक्षण विभागात आली होती. या फाईलवर शिक्षण अधिकाऱ्यांची सही करून देण्यासाठी चाळीस हजार रुपयांच्या लाचेची मागणी मस्के यांनी तक्रारदार यांच्याकडे केली. तडजोडीनं बत्तीस हजार देण्याचं ठरलं. याच दरम्यान तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. त्यातील पहिला हप्ता वीस हजारांचा घेताना जिल्हा परिषदेच्या आवारात ही कारवाई करण्यात आली. या कारवाईमुळे शिक्षकांमध्ये आनंद व्यक्त होतोय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.